मूगडाळ आणि बटाट्याची ही भन्नाट रेसिपी आजच करून पहा. पोट भरेल पण मन भरणार नाही, तुमचा सर्व थकवा गायब होईल याची पूर्ण गॅरंटी आहे. रेसिपी कशी करायची चला पाहूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
या रेसिपीसाठी आपल्याला अगदी बेसिक साहित्य लागणार आहे जे सगळ्यांच्या घरामध्ये अवेलेबल असतं. बरं, रेसिपी खूप जास्त चविष्ट होणार आहे, तुमच्या जेवणाची रंगत वाढवणारे असं म्हणायला हरकत नाही. पाहुणे आल्यावर तर आवर्जून करावी अशीच ही आजची रेसिपी आहे. या रेसिपीसाठी आपल्याला मूगडाळ हवी आहे आणि किसून घेतलेला बटाटा हवा आहे. सगळ्यात आधी आपण एक छोटीशी तयारी करून घेऊया. मी इथे 2 मोठ्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि तिखटसुद्धा आहेत. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतरनं भरपूर असा लसूण घ्यायचा आहे आणि अद्रक घ्यायचं आहे. पहा, आपल्याला अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची मिक्सरला छान अशी वाटून घ्यायची आहे. तर इथे मी अद्रकचे काही छोटे छोटे काप करून घेतले, ते घालून घेतले. त्यानंतरनं यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आहे, जवळपास अर्धा चमचा, आणि हे ऑन ऑफ मोडवर मिक्सरला छान असं वाटून घ्यायचं आहे. तर पहा, इथे मी हे मिक्सरला वाटून घेतलं. आता यानंतरनं याच भांड्यामध्ये आपल्याला ही भिजवलेली मूगडाळ घालायची. मी इथे ही मूगडाळ जवळपास 15 ते 20 मिनटं भिजत ठेवली होती. जर तुम्हाला लगेच हा पदार्थ करायचा आहे, मूगडाळ भिजत ठेवायला एवढे 15-20 मिनटं तुमच्याकडे नाही आहेत, तर काय करायचं, पाणी छान गरम करायचं आणि त्यामध्ये मूगडाळ भिजत ठेवायची. तोपर्यंत लसूण सोलून घ्यायचा. त्याचबरोबर आपला जे बटाटा आहे तो सुद्धा साल काढून छान किसून स्वच्छ धुवून ठेवायचा. तोपर्यंत मूगडाळ गरम पाण्यामध्ये आरामात भिजली जाईल. पहा, आता मूगडाळ इथे मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेतली आणि ती छान अशी वाटूनसुद्धा घेतली. इथे बटाटा मी छान स्वच्छ धुवून घेतलाय, जवळपास 3 ते 4 पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतलाय. त्याचं पाणी सगळं असं छान पांढरं शुभ्र निघत नाही ना तोपर्यंत आपल्याला बटाटा धुवूनच घ्यायचा आहे. पहा, आणि यातलं जे पाणी आहे ते पूर्णपणे घट्ट असं निथळून घ्यायचं आहे. जसं मी मुठीमध्ये दाबून हे पाणी सगळं काढून घेतलं ना, अगदी त्या पद्धतीने या बटाट्यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता इथे जी वाटलेली मूग डाळ, मिरची, लसूण, अद्रक आणि जिरं होतं ते घालून घेऊया. मूग डाळ आपल्याला अगदी फाईन वाटायची, पण तरीसुद्धा जर तुम्हाला यामध्ये मूग डाळ थोडी दरदरीत आवडत असेल ना तर तुम्ही दरदरीत ठेवू शकता, पण मग ह्याला बाइंडिंग छान यावं यासाठी 1-2 चमचे बेसन पीठ ॲड करावं लागेल. आता इथे मी ही डाळ अगदी फाईन अशी वाटून घेतलेली आहे, छान बारीक वाटली गेलेली आहे. ही या बटाट्यात घालून घेतली. त्यानंतरनं थोडी आपल्याला हळद घालून घ्यायची आहे.
इतर कोणताही मसाला आपल्याला यामध्ये वापरायचा नाही आहे, त्याचमुळे आपला जो होणारा पदार्थ आहे तो खूप जास्त चविष्ट होणार आहे. बरं, आता चवीनुसार मीठ घातलं आणि कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर घातली. आता पहा, हे सर्व जिन्नस पूर्ण मिक्स करण्यापूर्वी आपल्याला यात पांढरे तीळ घालून घ्यायचे आहेत. पांढरे तीळ आवर्जून घाला, यामुळे आपला जो होणारा पदार्थ आहे त्याची चव खूप पटीने वाढते. त्यामुळे खरं सांगते, आवर्जून पांढरे तीळ इथे घाला. आता तीळ घातल्यानंतरनं हे सर्व आपण छान एकजीव करून घेऊया. बटाट्यामध्ये हे सर्व मिश्रण जे आहे ते छान एकजीव झालं पाहिजे. हातानेच मिक्स करायचे, चमच्याने एवढं व्यवस्थित मिक्स होणार नाही. आणि मी बटाटा मोठा घेतला होता बरं का आकाराने, आपल्याला थोडा मोठा बटाटा घ्यायचा आहे यासाठी. तर पहा, यामध्ये ना असा बटाटा दिसला पाहिजे, अशा पद्धतीने बटाटा घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला याची एक अशी भन्नाट रेसिपी करून दाखवणार आहे ना की तुमचा विश्वास बसणार नाही की अच्छा आपण यापासून हे सुद्धा करू शकतो. तर पहा, अशा पद्धतीचं आपल्याला हे बॅटर हवं आहे.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
यामध्ये मी अजिबात सोडा, इनो काहीही घातलं नाही आहे, तरीसुद्धा शेवटी मी तुम्हाला दाखवेल आपली जी तयार होणारी भजी आहे ती किती आतमधनं पोकळ होते आणि त्याचं कारणसुद्धा सांगणार आहे. इथे पहा, आपल्याला त्यासाठी काय करायचं आहे, गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे. मीडियम फ्लेमवर तेल छान गरम करून घ्यायचे. त्यानंतरनं अशा पद्धतीने एक एक करून भजी यामध्ये सोडून घ्यायची. तेलामध्ये जितकी भजी एका वेळेला बसेल तितकीच भजी आपल्याला यामध्ये सोडायची आहे. बरं, भजी सोडताना गोल करून सोडायची नाही, जशी आपण खेकडा भजी ओबडधोबड सोडतो ना, अगदी त्या पद्धतीने ओबडधोबड ही भजी अशी सोडून घ्यायची. असं केल्यामुळे काय होतं, जो बटाटा आहे ना तो असा साईडला बाहेर येतो आणि तो खूप छान कुरकुरीत लागतो. त्यामुळे ह्या भजीची चव खरंच खूप अप्रतिम लागते. यापूर्वी तुम्ही मुगाची भजी कदाचित केली असेल, पण या पद्धतीने जर तुम्ही बटाटा घालून मूग डाळीची भजी केलीत ना, खात्रीने सांगतेय लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. आता दिवाळीची साफसफाई करून जर खूप थकवा आला असेल तर चहासोबत ही भजी झटपट होते, नक्की करू शकता. किंवा मग आपण जेवणामध्ये बहुतेक वेळा साफसफाई जेव्हा करतो किंवा फराळ करतो तेव्हा बहुतेक वेळा जेवणामध्ये आपण मसाले भात वगैरे करतो, त्यासोबतसुद्धा तुम्ही ही भजी करू शकता. झटपट होणारी आहे आणि त्यामुळे 2 घास जास्तीचे पोटात जाणार आहेत. ही भजी जर ताटात असेल ना तर खात्रीने सांगतेय ज्यांना भूक नसेल ते सुद्धा भरपूर जेवतील, अशा पद्धतीची ही भजी तयार होते. बरं, अजिबात तेलकट वगैरे होत नाही, मी पुढे तुम्हाला दाखवणारच आहे.
खूप छान कुरकुरीत होते, अजिबात तेलकट होत नाहीत, खायला चविष्ट लागते आणि मूग डाळीची आहे म्हणून पौष्टिकसुद्धा आहे. आता ही भजी आपण तळून करतो तर थोडंसं तुम्ही म्हणाल की पौष्टिक नाही आहे ताई, पण लहान मुलांसाठी मूग डाळ चांगली असते आणि त्याची भजीसुद्धा चांगलीच असते असं म्हणायला हरकत नाही. तुम्हाला जर भजी करायची नसेल तर पॅनमध्ये हे थापून छोटे छोटे पॅनकेकसुद्धा तुम्ही नक्कीच करू शकता, त्यामुळे हेल्दीसुद्धा राहील. तर पहा, इथे मी एका प्लेटमध्ये ही भजी काढून घेतलेली आहे. चहासोबत कमाल कॉम्बिनेशन आहे. थोडी तिखट करा म्हणजे खायला खूप रुचकर लागते. आता मी इथे तुम्हाला दाखवते, खूप कुरकुरीत आणि मस्त झालेली आपली भजी. खरं सांगते, अप्रतिम होतात. जेव्हा तुम्ही ही भजी कराल ना तेव्हा माझा व्हिडिओ शोधून मला कमेंट कराल की ताई खरंच खूप छान झाली होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ शोधून कमेंट करायची असेल ना तर हा व्हिडिओ आत्ताच एखाद्या मैत्रिणीला किंवा मित्राला पाठवून ठेवा, म्हणजे जेव्हा कधी तुम्हाला मला कमेंट करायची आहे तुम्ही नक्कीच माझा व्हिडिओ शोधून कमेंट करू शकता. आणि दिवाळीच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये खरं तर खूप धावपळीचं आत्ता झालेलं आहे की कारण की सगळ्यांना साफसफाई करायची आहे, फराळ करायचा आहे, वेळ नाही आहे, त्यावेळी नक्की तुम्ही हा पदार्थ करू शकता. दोन घास जास्तीचे जातील एवढाच त्याच्यामागचा उद्देश आहे. पहा, छान आतमध्ये पोकळ झाली आहे, जाळीदार झालेली आहे, अप्रतिम झालेली आहे, वरतून कुरकुरीत आणि आतमधून सॉफ्ट अशी ही आपली भजी तयार होते. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल प्लीज लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you so.